1700 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 3000 रुपये, 3031 रुपये, 32 रुपये, 32 रुपये.
2000, 22, 25, 28, 3000,
ठीक आहे, काय नाही, शेतकऱ्याचे पैसे होते. 33 रुपये, 33 रुपये, चला 33 रुपये, 37, 38 रुपये, 39, 4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 41.5 रुपये, 42 रुपये, 42.5 रुपये, 43 रुपये, 44.5 रुपये, पप्पू शेठ, 44 रुपये, 44 रुपये, 44.25 रुपये, 44.5 रुपये पप्पू शेठ, 2800 रुपये, 2800, 29 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये गोल्टी, 3100 रुपये, 31.25 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34.5 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, चला 3031 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 41.5, 42 रुपये, 42 रुपये, 42.5 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 45.5 रुपये, 46 रुपये, 40 रुपये, 42, 43 रुपये, 43.5, 44 रुपये, 44.5, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45.5 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46.5 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47.5 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 4041 रुपये, 4041 50 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, रुपये, 43 रुपये, 43 रुपये.
39, 50, 40, 3000, 43,
चला बोल, चला माल आहे माल, रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 4041 रुपये, 41.5 रुपये, 42 रुपये, 42 रुपये,
35, मीडियम साईज,
42 रुपये, 42.5 रुपये, 139, 4000 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 42.5 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45.5 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46.5 रुपये, 47 रुपये, 2700 रुपये, 2800, 2900 रुपये, 3000 रुपये, 3032 रुपये, 33 रुपये,
एकच मिनिट, 35 रुपये. चला
35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये साहेब, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 46 50 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 39 रुपये, 4000 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 42, 43 रुपये, 43.5, 44 रुपये, 44 रुपये, 44, 25 रुपये, 45 रुपये, 45 50 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 45 4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 44.5 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45.5 रुपये.
खाली फोड रे. 50, 50.
चला बदला येऊ. 300, 300, 800, 1000 रुपये, 1000,
अरे ते फुल्ली त्याला पुरी.
1200, 1500 रुपये एच मार्कर.
एवढं 39.
37, 38 रुपये, 39 रुपये, 4000 रुपये, 4000, 4050 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41 50 रुपये, 42 रुपये, 1000 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 4000 रुपये पप्पू शेठ, 41 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये,
33.
2500 कर चल.
2500, 2600
नाही नाही, आता एकच बीड दिली राव.
करा. 1000 रुपये, 2021 रुपये पप्पू शेठ बोला. 23 रुपये, 24 रुपये, 2500, 2600, 2700 रुपये, 2700 रुपये गोल्टी, 24 रुपये, 24 रुपये, 24 50 रुपये, 25 रुपये, 2500 रुपये बदला.
2500, 25. 2500 रुपये.
ते 800, 1000 रुपये, 1100, 1500 रुपये एच मार्क. 40 रुपये, 4041 रुपये, 41 रुपये असू दे यार.
4000. ॲव्हरेज कांदा आहे.
रुपये, 41.5 रुपये, 42 रुपये, 42, 25 रुपये, 43 रुपये.
25.
चला 43 रुपये, 43.5 रुपये, 44 रुपये,
अब्बो, अरे मालिक 1000.
3031 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32.5 रुपये, 33 रुपये.
बस चला.
नाही नाही, इथे आले. रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 40 रुपये, 41 50 रुपये, 42 रुपये, 42, 43 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 46, 47 रुपये, 47, 48 रुपये, 48 50 रुपये, 48 50 रुपये, 49 रुपये, 49 रुपये, 5000 रुपये,
50. 25. 48. 50. माल आहे माल. 5000 रुपये.
25.
5050 रुपये, 5050 रुपये, 51 रुपये साहेब, 51 रुपये.
25.
25 करा, 51 50.
चल 51 25 रुपये, 51 25 रुपये, 51 50 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 4000 रुपये, 4041, 42 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 44 रुपये, 44 50 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 47, 48 रुपये, 48 रुपये, 48.5 रुपये, 41 रुपये, 41 50 रुपये, 42 रुपये, 42 रुपये, 42.5 रुपये, 43 रुपये, 44 रुपये, 44.5 रुपये पप्पू शेठ, 45 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 2000.
75. माल आहे माल. 4000 रुपये. 50. 50. 44. 45. 2000. 2000 रुपये केले.
चला एक मिनिट मला पुढे जा. 37 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 4000 रुपये, 41 रुपये, 41 50 रुपये पप्पू शेठ, 41 50 रुपये, 42 रुपये, 42 42.5 रुपये. इकडे रे, कुठे देऊ?
44.
44 रुपये, 44.5 रुपये, 45 रुपये. चला 45 रुपये, चला 45 रुपये, चला 1200 रुपये, 1200 रुपये.
1200 बोलाय तू.